सरकारची बाजू अशी आहे, तसं असेल तरच एक महिना देणार. तुमच्या समोर सांगतो काय प्रश्न आहे काय का माझे पाच प्रश्न आहेत सरकारला. कसाही येवो, मराठ्यांना एकतीसव्या दिवशी महाराष्ट्रात पत्र वाटप करायला सुरुवात करायची. दोन, महाराष्ट्रात जेवढे गुन्हे दाखल झाले ते सगळे मागे घ्यायचे. जेवढे अधिकारी दोषी आहेत त्यांना सगळ्यांना सस्पेंड करायचं. त्यांनी माझ्या आईवर हात टाकला. अशी चर्चा रात्री सांगितली मी त्यांना. तरच माझा समाज ऐकल. टाइम बॉन्ड करून टाका, टाइम बॉन्ड. तरच मी माझ्या समाजाची दोन वाजता दुपारी बैठक घेतो आणि तुम्हाला निरोप पाठवतो, नाही तर तुम्ही हे नाही म्हणून समजा. एक महिन्याचा समाजाने वेळ दिलाय. आता सरकारची बाजू अशी आहे, ऐका, सरकारची बाजू अशी आहे, तसं असेल तरच एक महिना देणार. तुमच्या समोर सांगतो काय प्रश्न आहे काय का माझे पाच प्रश्न आहेत सरकारला. सरकारला कितीला समाजाने दान केलं तुम्हाला एक महिना सरकारला, चला समाजाने दान केलं तुम्हाला एक महिना. आता आता विषय काढला. आता एक महिन्याच्या बदल्यात सरकारला पाच प्रश्न सांगितलेले बी आहेत मी, ते तुम्हाला सांगतो. तसं असेल तर महिना, नाही तर नाही. एक अहवाल कसा येऊ, अहवाल कसा येऊ, मराठ्यांना एकतीसव्या दिवशी महाराष्ट्रात पत्र वाटप करायला सुरुवात करायची. हे हे मला आज लिखी द्यायचं मुख्यमंत्र्यांनी, मंत्रिमंडळाने आज फक्त तुम्हाला विचार मी थांबलो होतो. मला लेखी द्यायचं नाही दिलं तुम्ही समाजाला पत्रकार परिषद माध्यमातून सांगा. तुम्हाला सांगितलेले पाच प्रश्न दिले नाही मला, त्याच्यामुळे आंदोलन आपलं सुरू, आमरण उपोषण सुरू आणि यांना दिलेला वेळ कॅन्सल. वेळ दिला पुन्हा एका एक महिन्यात सरकारला आणखी दिले घेणार ते घ्यायला. तुला मी तुम्हाला आधी दिला काही नाही, दिला नाही. एक महिन्याचा वेळ दिला, समाजानं दान केला. त्यांच्याकडे पाच मागण्या केल्या होती. एक अहवाल कसा आला तरी महाराष्ट्रातल्या मराठ्यांना त्यांच्याकडे प्रमाणपत्र द्यायला लागला. दोन, महाराष्ट्रात जेवढे गुन्हे दाखल झाले ते सगळे मागे घ्यायचे. जेवढे अधिकारी दोषी आहेत त्यांना सगळ्यांना सस्पेंड करायचं. त्यांनी माझ्या आईवर हात टाकला.
तीन झाले ना, माझ्या अंगात नाही बरं. चार, उपोषण सोडायला मुख्यमंत्री ती दोनही तीनही उपमुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री तीन आहेत का? दोन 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 दोनही मुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ. चौथा मुद्दा सांगताय, ध्यानात ठेवा, कारण समाजाला हे खात्री पडायला पाहिजे का नाही? तिकडून शेंग आणते तिकडे सुद्धा मग माझ्या समाजात तुम्हाला वेळ दिला, तुम्ही ते सांगा. एक परत एकदा ऐका, चौथा मुद्दा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, सगळं मंत्रिमंडळ, अशी चर्चा रात्री सांगितली निवेदनला तरच माझा समाज ऐकल. आणि त्यांच्याबरोबर छत्रपती श्रीमंत उदयनराजे भोसले आले पाहिजे, सरकारची जबाबदारी. छत्रपती श्रीमंत छत्रपती संभाजीराजे भोसले हे तुमच्या बरोबर आले पाहिजे, कारण आम्ही उदयनराजे महाराजांना मध्यस्थी ठेवणार आहे त्याच्यात. ते नाही बरं मध्यस्थी नाही म्हणता माझी का बरं झालं. राजे त्यांच्या काळात नाही बघत आपल्याला, पण ते आमच्या दोघांच्या मध्ये दोन्ही राज्य पाहिजे, सरकारच्या आणि मराठा समाजात. एक महिन्याच्या दोन्ही राजांनी आम्हाला त्यांच्याकडून करून द्यायचं, शेअर करून द्यायचं. मग उदयनराजे का काम आहे तुम्हाला नाही केल्या, हा मग ते मागत लागणार, आपल्याला पाहायची गरजच नाही. हा उदयनराजे महाराज आपल्या बाजूने. पाच, पाचवा लिखित झाला का आपला मुद्दा लिखित मग.
नाही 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 झाला, नाही झाला, नाही झाला.
आणि मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री किंवा सरकार, चला सरकार म्हणून यांच्या वतीने हे सगळं तुम्ही आम्हाला लिहून द्यायचं.
राईट.
टाइम बॉन्ड करून द्या, टाइम बॉन्ड. तरच मी माझ्या समाजाची दोन वाजता दुपारी बैठक घेतो आणि तुम्हाला निरोप पाठवतो, नाही तर तुम्ही हे नाही म्हणून समजा. आता हे सांगितलेले पाच आणि दिलेला एक महिना, जर तुम्ही हा म्हणत असले तर मी निरोप पाठवतो. कोणत्या दिवशी मुख्यमंत्री उपोषण सोडायला येणार, तुम्हाला सगळ्याला येणार आहे, ये नाही. मग आता या मी दिलेले पाच मुद्दे बरोबर आहेत का? मग त्यांना बोलवायचं का? तुम्ही आल्यावर आयला मला तर म्हणणार नाहीत ना, नाही तर मी पळायचो पांढरा, कारण मी तुमच्या भरोसा आत्मा करू नका. एका नाही, हा एकतीस एकतीसला तुम्हाला काय काय निषेध करायचा का एकतीस दिवशी, बरोबर? फक्त मी शब्द दिलाय, मग इज्जत जाऊ देऊ नका. आणि मग इज्जत जाणार असले तर मला आता सांगा, पाटील त्यांना बोलू नका, त्यांना मग तिकडे झोपा. नाही नाही, खरं खरं बोलतोय. आणि मग मी आता काय सांगितलं? अरे बाबा, मग काय सांगितलं मी? काय ऐका ऐका.